देवकीनंदन फाउंडेशन कुपवाड यांचेकडून बेघर व निराधार लोकांना अन्नदानाचे वाटप. देवकीनंदन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कवी बन्सीलाल तुकाराम कदम यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक तीन एप्रिल रोजी सांगली येथील सावली बेघर केंद्रातील निराधार व्यक्तींना अन्नदान करून या फाउंडेशनने एक सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. देवकीनंदन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष गेली अनेक वर्ष संत गाडगेबाबांच्या विचाराचे प्रचारक व प्रसारक आहेत आणि गाडगेबाबांचा हाच वारसा पुढे सुरू ठेवावा व समाजातील सर्वांना गाडगेबाबांच्या कार्याची पुन्हा एकदा आठवण करून द्यावी या उद्देशाने गेली दोन वर्षापासून ही संस्था अविरत कार्यरत आहे. लेखनाची आवड असल्यामुळे बन्सीलाल कदम यांनी महान संत गाडगेबाबा यांच्या जीवनचरित्रावर नुकतीच पंचेचाळीस मिनिटाची एक डॉक्युमेंटरी देखील तयार केली व ही डॉक्युमेंटरी जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये दाखविण्याचा त्यांचा मानस आहे, असे श्री कदम यांनी सांगितले. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी अतुल पाटील, सचिन पाटील, अभय शिंदे, किरण कांबळे, अमेय कदम, गौरव गायकवाड, प्रतिमा शिंदे, स्वाती शिंदे तसेच स्मिता पवार, विलास गायकवाड, सुनील शिंदे इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इथून पुढे भविष्यात देखील या बेघर व निराधारांचा आधार बनण्याचा मानस देखील बन्सीलाल कदम यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.